रिठद इथं होळीचा सण उत्साहात साजरा. होळीचा सण म्हटलं की प्रत्येक गावात अग्रक्रमानं लहान मुले होळी पेटवण्यासाठी शेणाच्या गौऱ्या, वाळलेली लाकडे, एरंड, करडईची झाडं जमा करून गावच्या पारावर हनुमान मंदिरासमोर गावातील सर्व मंडळी एकत्र होऊन ही लाकडे एका जागेवर जमा करून त्यामध्ये एरंड, करडईची झाडे ठेवून गावचे मानकरी या होळीची मनोभावे पूजा करून होळी पेटवून देतात. या होळीमुळे ज्या काही समस्या नैसर्गिकरित्या मानवाच्या शरीरामध्ये आगमन करतात त्या सर्व होळीच्या निमित्तानं उष्णतेनं निसर्गाच्या नियमाप्रमाणे या दिवसापासून दूर होतात, असा हिंदू धर्मीयात समज आहे व तशी आस्था आहे. झालेल्या वाईट गोष्टीचा व जीवनामध्ये घडलेला विचार या होळीमध्ये दहन करतात, चांगले विचार आचरणात आणतात असा जनमानसाचा समाज आहे. त्यामुळे या सर्व दुःख होळीमध्ये जळून खाक व्हावेत, त्यामुळेच हा होळी सण महाराष्ट्रामध्ये संपूर्ण गावामध्ये साजरा करण्यात येतो. होळी सणाचे अनन्यसाधारण मानवाच्या जीवनात महत्त्व आहे. असाच होळी सण रिठद गावामध्ये साजरा करण्यात आला व शांततेत पार पडला. यासाठी वाशिम ग्रामीण पोलीस स्टेशनकडून चोख बंदोबस्त होता. कोणताही अनुचित प्रकार घडला नाही.